जय श्रीराम मित्रांनो. तर सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आपण चाललोय अजिंक्य ताऱ्यावरच्या मंगळाईच्या देवीच्या आरतीला. तर चला हळूहळू मी तुम्हाला पुढचे पण दृश्य दाखवतो अजिंक्य ताऱ्यावरचे. आणि ह्या देवीला आरतीसाठी भरपूर लोक येतात आणि लांब लांब नाही येतात. तर चला मी आज तुम्हाला अजिंक्य ताऱ्यावरचे सगळे दृश्य पण दाखवतो आणि आरती पण आपण बघूया आणि देवीच्या पण पाया पडायला जाणार आहे तिथले पण दृश्य तुम्हाला मी दाखवतो. चला तर मित्रांनो, तुम्ही हे बघताय ते हनुमानाचं मंदिर आहे, बजरंगबलीचं मंदिर आहे. एकदम भारी मंदिर आहे. इथं माणसं सकाळ संध्याकाळ व्यायाम करण्यासाठी पण येतात इथे. आणि इथं आहे ना छोटंसं मंदिर, हे आहे महादेवाचं मंदिर बघा.
तवा
तर तुम्ही ही समोर बघताय ती मंगळाई देवीची कमान आहे.
झाली. होतीच बघा.
तर जाताना वाटेत दोन अशी सुंदर अशी तलाव लागतात बघा. इकडे एका साईडला एक आहे आणि राईट साईडला एक आणि लेफ्ट साईडला एक असे दोन तलाव लागतात.
सूर्य बघ कसा उगवतो भारी. लवकर आलो असतं तर जरा फोटो काढ.
तर आता आपण आलोय मंदिरात. तर चला मी तुम्हाला दाखवतो देवी.
किती घाई तुझ्या आधीच काढायची. जाऊन लोक काढणार. देवी पण बिझी आहे. काय आहे, टाइमपास चाललाय.
तर मित्रांनो, आपण अजिंक्यतारा जिथं लिहिलेलं आहे तिथं आपण आलोय. हे बघा, इथं असं आपण मोठ्या अक्षरात अजिंक्यतारा असं लिहिलंय. आणि ह्यो आहे Satara आमचा एम एच अकरा. तर बघा वरून कसं भारी दृश्य दिसतंय साताऱ्याचं.
असं खाली कुठलं तरी धरण होतं आणि तो डोंगरावर जाऊन बसलेला, असलं भारी होतं दिसत.
तर कसं वाटलं मित्रांनो अजिंक्यताऱ्यावरचं दृश्य आणि हा Satara आमचा, तर कमेंटमध्ये सांगा मला.